तर हॅलो मित्रांनो, मी आलो घुगुसच्या बस स्टॉपवर. मले आली तिथं चायची तलब. इकडं तिकडं पाहत होतो कुठं चायचं दुकान आहे का. आबा समोर पाहत होतो मस्त राजनीती चहा. आबा हा कोणता चहा म्हणून सगळीकडेच बोट लावून होते बाई चारही बाजूनं. मी म्हणलो हा राजनीती चहा कसा लागते का, जाऊन पिऊनच पाहू म्हणलो. याजो मग तुम्हाला पाजतो. आलो बाई दुकानामध्ये. दुकान तर एक नंबर आहे. घुसलो दुकानाच्या अंदर. मले आजूबाजूला कोणी दिसलं नाही. घेतला कप, टाकला चाय त्याच्यामध्ये. मग बापा प्युअर दुधाचं होय वाटते चाय, चांगला घट्ट घट्ट येत आहे कपामध्ये. पिऊन पाहतो म्हणलं कसा लागते म्हणून, बाका लागत होता.
अच्छा.
एकच नंबर. समोर मला बिस्किटचा डब्बा दिसला, घेतलं त्याचं बिस्किट. बापा या दुकानात चाय सोबत बिस्किटही भेटते वाटते. बढिया होते बिस्किट, फुकटचे बिस्किट बढियाच वाटते. राव बापा फुकट भेटलेले एवढे नाही खावं म्हणते. जरासच खालो गा भाऊ. खाच्या वेळी तर भकाभक खाऊन घेतलो ना, मग आता हसाच नाही सुधरे. मग या भाऊले म्हणलं टाक ग भाऊ जरासा चाय, म्हणलं माझ्या चाय सरून गेला म्हणून. हा भाऊ देत होता मला चाय. घेत आहे म्हणे, आपलं दुकान आहे म्हणे. तर मग का पाहत होतो, घेतलं मग दोन तीन कप चाय पिऊनच. मी ना लई नाव ऐकले चहाच्या दुकानाचे, प्रेमाचे चाय, धोकाबाज चाय. राजनीती पहिली वेळेस ऐकलं बा. तुम्हाला हे नाव कसं वाटलं कमेंट मध्ये सांगा जो. तुम्ही घुगुस मध्ये आले तर हा राजनीती चहा नक्की पिऊन पाहाजो. टी लवरले नक्की सेंड करा जो हा व्हिडिओ.